नमस्कार, आपण पाहताय गुरुधर्म न्यूज. भक्तीसंगीत,भरतनाट्यम्, बंजारानृत्य आणि ढोल ताशाच्या गजरात अठ्ठावीसावा कनकालेश्वर महोत्सव संपन्न. नववर्षाचे उत्साहात स्वागत. भक्तीसंगीत,भरतनाट्यम्, बंजारानृत्य आणि ढोल ताशा या रणवाद्याच्या जयघोषात संस्कार भारतीच्या अठ्ठावीसाव्या कनकालेश्वर महोत्सव संपन्न झाला. मंदिर परिसरात आणि जलाशयातील तरंगत्या रंगमंचावर एकाच वेळी कलाविष्कार सादर करून कला साधकांनी नववर्षाचे स्वागत केले. यावेळी हजारो कलाप्रेमींनी कनकालेश्वरावर फुलांची उधळण केली. प्रतिवर्षाप्रमाणे बीड संस्कार भारतीचा कनकालेश्वर महोत्सव चैत्र शुद्ध प्रतिपदेस संपन्न झाला. महोत्सवाचे उद्घाटन संस्कार भारतीच्या मातृशक्ती प्रमुख प्राध्यापक स्नेहल पाठक यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर देवगिरी प्रांत अध्यक्ष भरत लोळगे, साहित्य विद्या प्रमुख डॉक्टर विद्यासागर पाटणगावकर, प्रांत प्रसिद्धी प्रचार प्रमुख महेश वाघमारे आणि जिल्हाध्यक्ष प्रमोद वझे हे उपस्थित होते. याचवेळी संस्कार भारतीच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. प्रारंभी देवकी साळुंके व स्वराली साळुंके यांनी देहगीताचे गायन केले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील मृण्मयी नृत्य निकेतनच्या नृत्यांगना विद्यार्थिनी रोहिणी पिंपळे यादव यांच्या मार्गदर्शनाखाली भारतनाट्यम सादर केले. गणेश वंदना आणि दशावतार या नृत्य नाटिकेतून त्यांनी केला. कला आणि संस्कृतीचे सुरेख दर्शन घडवले. त्यांच्यातील एकत्रित सादरीकरण, विविध भावमुद्रा, नृत्यमुद्रांची रसिकांनी शाबासकी मिळवली. यानंतर प्राध्यापक दिलीप दोडके यांनी भक्तिसंगीताच्या रसात श्रोत्यांना चिंब केले. विविध संतांच्या रचना गाऊन त्यांनी वारकरी, दिंडी आणि पंढरपूरचे दर्शन घडवले. ओम नम शिवाय हे शिवनाम त्यांनी रागदारीत सादर केले. संतांच्या विविध रचना आपल्या भारदस्त आवाजात गायल्या, तेव्हा श्रोते भक्तिमय वातावरणात डोलत होते. अवघा रंग एक झाला या भैरवीने त्यांनी आपल्या रंगलेल्या गायका गायनाची सांगता केली. उमापूर येथील कलापथकाने नृत्य झंकार अंतर्गत बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशात बंजारा नृत्य करून सादर केले, तेव्हा हलगीच्या तालावर उपस्थित रसिकही डोलायला लागले. यावर्षी प्रथमच कनकालेश्वर महोत्सवाची सांगता रन रणवाद्यांनी करण्यात आली. बीड येथील महिलांनी एकत्रित येऊन धर्मयोद्धा रणरागिणी ढोल पथकाची स्थापना केली असून या महिलांनी आपल्या शस्त्रसुद्ध आणि जोरदार ढोलताशावाद्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध करीत नववर्षाचे जोरदार स्वागत केले. या महिला वादकांचे वादन आणि सादरीकरण दीर्घकाळ स्मरणात राहील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष प्रमोद वझे, आभार प्रदर्शन कोष प्रमुख संतोष पारगावकर, तर सूत्रसंचलन प्राध्यापक गणेश तालखेडकर यांनी प्राध्यापक सुरेश साळुंके यांनी केले. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी वासुदेव निलंगेकर, लक्ष्मीकांत सौदत्तीकर, महेश देशमुख, अनिल कुलकर्णी, सुरभी खोपटीकर, गुरु कुलकर्णी, महाजन, प्राध्यापक डॉक्टर राहुल पांडव, ज्ञानेश कुलकर्णी, डॉक्टर रवींद्र शिवणीकर, केदारनाथ बहिरमल.